आहे. मागणीपर प्रकरणातला अभंग का घेतला? आपल्याला 9ला 10 मिनिटं असताना पक्का थांबायचंय, याच्यामध्ये तीळ मात्र फरक नाही. ते मी त्या वचनाला बांधील बांधील, कारण आता इंगोले बाबा इथे आम्हाला माहिती वारीमधलं कीर्तन एकच तास असतं, त्याच्यामुळे एका तासात किती सांगायचंय हे आपल्यावर डिपेंड आहे. हो, ते इकडचं तिकडचं जर काही सांगत राहिलं ना तुला 4 महिने पुरायचे नाही रे गाडिया. विठाला विठाला. हो, अभंग नामदेवरायांचा प्रकरण मागणीचा आहे. का मागणी? वारकरी संप्रदायाच्या रीतिरिवाजाप्रमाणे जे नामयज्ञ, जे दिंडी सोहळे, पालखी सोहळे चालतात ना, त्याची उद्या सांगता, म्हणजे त्याला आपण काला म्हणूया. आजचा दिवस आहे तो मागायचा. आपण 4 दिवस चालत आलोय ज्ञानोबा तुकोबारायांचा जयघोष करत, त्या भगवान परमात्म्याची आळवणी करीत चाललोय. मग त्याची आळवणी केल्याच्या नंतर तो आपल्याला काय देईल, काय देईल? अधिकार आहे आपल्याला मागायचा. पण कधी चालत आलोय ना, हे देवा, हे पांडुरंगा, हे नामदेवराया, अरे मी चालत आलोय रे, तुझं गुणगान गात आलोय, मग तुझ्याकडे मागायचा मला अधिकार आहे ना, अधिकार आहे. कधी आपण माणसं आहेत, ऐका प्रत्येक जण माणूस आहे ना, ऐका रे, माणसं आहेत का नाही? आपण समजा एखाद्या कंपनीमध्ये ऑफिसमध्ये नोकरीला राहिल्याच्या नंतर आपल्याला बाबा 1 महिन्यानी पगार मिळतो का नाही? का देतो तो शेठ आपल्याला पगार? ती कंपनी का आपल्याला पगार देते? आपण 1 महिनाभर केलेला काम केल्याचा मोबदला. त्याच पद्धतीनं संप्रदायाचा नियम आहे. आपण त्या भगवान परमात्म्याचा 1 दिवसाचा, 1.5 दिवसाचा, 8, 15, 20 महिन्याचा, 6 महिन्याचा कुठलाही जर नामयज्ञ असेल, आपण सोहळ्यात आलोय म्हणजे तोही नामयज्ञाची माऊली, तोही नामयज्ञ आहे. मग त्या नामयज्ञामध्ये आपण गुणगान गात आलोय ना, मग आपल्याकडं मागायचा अधिकार आहे. ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणताय मागायचा अधिकार आहे, बरोबर की नाही? मग काय मागायचं?
मागणाऱ्याचा अधिकार, ज्याच्याकडे मागतोय त्याचा अधिकार किती आहे आणि काय मागतोय, ज्याच्याकडे मागतोय त्याचा अधिकार काय आहे. जीवही देवाकडे जातात जोडे महाराज, जीव देवाकडे जातो, संतही देवाकडे जातात. जीवही देवाकडे मागतोय, संतही देवाकडे मागतायत. इंगोले बाबा माफ करा, मी त्याच्या पुढचं सांगेन. हो, कारण नुसत्या माळा घालायच्या आणि फेटन कमर बांधून गावगाव बोंबलत हिंडायचं अजिबात नाही. ज्याच्या नावाने भूक खातो ना, ज्याचं ऐकताय ना तुम्ही, मी पुणेरी भाषेत सांगतोय, जुन्नरी. हो, आपण ज्याचं खातो त्याच्या नावाने भुकावं लागतंय, पण आपण खातोय एकाच आणि भुकतो भलत्याच. अरे ज्यांच्या या प्रांगणामध्ये तुम्ही आम्ही बसलो त्यांच्या समोर मी उभा ठाकलोय. काय त्या महात्म्याची ताकद आहे हो, काय ताकद आहे, ताकद आहे. हा? लहानपणीचा मी जाईन सांगेन तुम्हाला पुढे, मला सांगायचं. जीव देवाकडे मागतोय, संतही देवाकडे मागतात आणि देवही देवाकडे मागतोय. नवीन ऐकलं तुम्ही, नवीन बाबा तुम्ही जुनी ऐकलं मागचे, माफ करा मला. देवही मागतोय, संतही मागतात, जीव मागतोय. जीव देवाकडे जातोय, जीव देवाकडे जातो. गेल्याच्या नंतर त्या